जुन्नर तालुक्यातील तळेरान या आदिवासी भागात राहणारे बाळू कोकाटे, वय एक्केचाळीस, हे आपल्या असामान्य स्मरणशक्तीमुळे सर्वांचे लक्ष वेधून घेत आहेत. फक्त आठवीपर्यंत शिक्षण झालेले आणि साध्या परिस्थितीत जगणारे बाळू कोकाटे कोणताही वर्षाचा वार सांगितला तर त्याची तारीख क्षणात मोजून सांगतात आणि कोणतीही तारीख विचारली तरी तिचा वार अचूक सांगतात. गणितातील गुंतागुंतीचे हिशोब ते कोणत्याही साधनाविना झटपट सोडवतात. त्यांची ही नैसर्गिक क्षमता एवढी विलक्षण आहे की गावातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण त्यांच्या स्मरणशक्तीचे कौतुक करतात. केवळ गणितच नव्हे तर त्यांना हरिपाठातील सर्व अभंग तोंडपाठ आहेत. आदिवासी भागातील मर्यादित साधनं, साधी राहणी आणि कमी शिक्षण असूनही बाळू कोकाटे यांनी आपल्या कौशल्याने विलक्षण उदाहरण घालून दिले आहे.
नमस्कार, आज आपण अशा व्यक्तीला भेटणार आहोत का ज्यांना तारीख विचारली कोणत्याही वर्षाची तर ते वार सांगतात आणि वार विचारला तर ते तारीख सांगतात. जुन्नर तालुक्यातील बाळू मामा कोकाटे हे आपल्या सोबत आहेत. आपण त्यांना विचारणार आहोत ही कला कशी काय त्यांनी अवगत केलेली आहे. बाळू मामा नमस्कार.
नमस्कार.
सुरुवातीला मी हे विचारेल तुम्हाला, तुमचं शिक्षण कधी झालेलं आहे?
आठवीच ना?
हा, आठवी झाली का?
हो.
कुठे झाली आठवी?
खाटकळ्याला.
खटकळ्याला.
हा.
मग आठवीतून अं, नापास झाले का तुम्ही, कसं पास झाले?
मग परीक्षा देऊन दिली नाही.
म्हणजे तेव्हापासून तुम्ही शाळेत जात नाही?
अ, नाही.
शाळा आठवीतून सोडून दिली.
हो.
मग तुमचे हे आकडेमोड कशी केली जाते? आता मी बऱ्याच ठिकाणी बघितलं, युट्यूबला बघितलं किंवा आज मित्र आहेत माझे त्यांच्याकडून मी ऐकलं का तुम्ही तारीख सांगितल्यानंतर वार सांगता कोणत्याही वर्षाचा आणि वार सांगितल्यानंतर तारीख सांगता.
हा. हं. हं.
तर ही कला कशी तुम्ही अवगत केलेली आहे?
पुस्तकं वाचल्यात मग त्यांच्यात हे कळत आहे ना आपोआप.
हम्म, हम्म, हम्म.
ती ती यांचा अभ्यास केला फक्त तिच्या पुढे काही नाही.
हम्म, हम्म. मी असं ऐकलंय तुम्हाला अनेक अभंग देखील पाठ आहेत अ, हरिपाठातले.
हो. हो.
तर अ, एखादा अभंग विचारला तर तुम्ही म्हणू शकता का?
हो.
समजा तेरावा अभंग विचारला मी तर तुम्ही अ, सांगू शकताल का?
हो. हो.
सांगा बरं.
तीर्थव्रत नेम भावी नसदी वायाची उपारली करशी जना भावळ्या करे कळे करतळ्या ते सारी पार याचा रावा घेता भूमीवर यज्ञ परोपरी साधन जसे ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण दिले संपूर्ण माझ्या हाती.
तुम्हाला वाचता येतं का? मराठी वाचता येतं का?
हो.
मराठी वाचता येतं.
हो.
मग अ, हे पाठांतर केलेलं आहे का तुम्ही?
काय?
हे अभंग वगैरे?
नाही, अभंगाचा हरिपाठाचा पुस्तक एकदा जरी असं बोट निसता फिरवलं ना त्या लगेच आत्मसात होते कोणचाही पाठ.
हम्म. आता जे अ, हरिपाठ आहे त्याच्यामध्ये अभंग किती आहे टोटल?
सव्वीस.
सव्वीस.
हम्म.
सव्वीसच्या सव्वीस पाठ आहेत का तुमचे?
हम्म हम्म.
सगळे?
हम्म.
आणि पाडे कितपर्यंत पाठ आहेत तुमचे?
तीस.
माझ्या मित्राने असं सांगितलं की अ, नेमकी पावकी देखील तुम्हाला येते ती म्हणता येईल का तुम्हाला?
हो हो हो. हो.
अ, म्हणा बरं जरा.
पाव एक पाव दोन पाव अर्धा तीन पाव पाऊण चार पाव एक सहा पाच पाव सहा सहा पाऊन दीड सात पाव पाऊण दोन आठ पाव दोन नऊ पाव सव्वा दोन दहा पाव अडीच अकरा पाव पावणे तीन बारा पाव साडेतीन, पंधरा पाव पावणे चार, सोळा पाव चार, सतरा पाव सव्वा चार, अठरा पाव साडेचार, एकोणीस पाव पावणे पाच, वीस पाव पाच, एकवीस पाव सव्वा पाच, बावीस पाव साडेपाच, तेवीस पाव पावणे सहा, चोवीस पाव सहा, पंचवीस पाव सव्वा सहा, सव्वीस पाव साडेसहा, सत्तावीस पाव पावणे सात, अठ्ठावीस पाव सात, एकोणतीस पाव सव्वा सात, तीस पाव साडेसात, एकतीस पाव पावणे आठ.
आता जी ही पावकी आहे ती तुम्ही शाळेमध्ये शिकलेली आहेत का कोणी शिकवलेली आहे तुम्हाला?
नाही, शाळेत नाही, फक्त त्या पावकीतला पुस्तक होता ना एक उजळणीचा पुस्तक आपला, त्या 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 एक दोन वाऱ्या वाचण्यातून गेला.
हम्म. हम्म. हा. वाचनातून गेला लगेच पाठ झाला तुमचं.
हो.
म्हणजे स्मरणशक्ती अफाट आहे तुमची म्हणावं लागेल. तुम्ही आठवी शिकलेले आहेत, पण आठवी शिकलेले असताना तुमच्यासारखे पण आज तरुण असतील त्यांना हे करता येणार नाही, पण तुमच्याकडे काहीतरी वेगळी शक्ती असेल ना, त्याच्यामुळे तुम्ही हे करताय.
हो. हा.
पण तीच शक्ती काय नक्की तुम्ही कसं करताय, हे आकडेमोड कसे करता? सतत बघून वाचून लक्षात राहत.
नाही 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 त्याचा नाही, फक्त भगवंताचं नामस्मरण करीत राहिलं ना का पुढचा ह्या आपोआप दाखवते कांचा बाप, फक्त त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही.
हम्म. हम्म.
आपण
आता याच्या व्यतिरिक्त काम काय करता तुम्ही आता?
घरी, हा घरी बैलांकडे असतोय, हे काही नाही, दुसरं नाही काही.
हम्म. हम्म. बैल कोणती आहेत, शेतीची का आपली गाड्याची बैल?
नाही, एक खिलारी आणि दोन आपले ग- गावठी आहेत.
हम्म. आता तुम्हाला मी जर काही तारखा विचारल्या तर तुम्ही त्याचे वार सांगाल का?
हो. हो.
वार सांगाल?
हम्म.
तर कोणत्या वर्षाचा विचार तुम्हाला?
येस वर्षाचा.
दोन हजार पंचवीसचं. दोन हजार पंचवीसचा फेब्रुवारी महिना, पंचवीस तारीख,
हा, पंचवीस मंगळवार.
मंगळवार.
हो.
आपल्याकडे या ठिकाणी कॅलेंडर आहे, आपण कॅलेंडर मध्ये बघू. या ठिकाणी पाहू शकतोय आपण, मंगळवारी पंचवीस तारीख आलेली आहे.
आहे ना?
हा बरोबर आहे. कसं सांगता तुम्ही?
कसं होते?
तुम्ही ते नाही सांगत, कसं सांगता? आता दोन हजार पंचवीस मध्ये सव्वीस तारीख,
हा. महिना कोण?
दोन हजार पंचवीस मध्ये मार्च महिना सव्वीस तारीख,
हा. सव्वीस वेन्सडे,
हम्म वेन्सडे
बुधवार.
या ठिकाणी बघू शकताय, बुधवारी सव्वीस तारीख आलेली.
हा.
आता तुम्हाला ह्याच वर्षाचं सांगता येईल का पुढल्या वर्षाचं पण सांगता येईल?
पुढच्या वर्षाचं.
दोन हजार सव्वीसचं पण सांगू शकाल? दोन हजार सव्वीसचं विचारू का मग?
हम्म.
खरं तर आपल्याकडे दोन हजार सव्वीसचं कॅलेंडर नाही, परंतु याच्यावरती दोन हजार सव्वीसचं एक पेज दिलेलं आहे, त्याच्यावरून आपण विचारणार आहोत. आता दोन हजार सव्वीस मध्ये जानेवारी महिन्यामध्ये मंगळवारी कोणत्या कोणत्या तारखा येतील?
मंगळवार सिक्स सहा थर्टीन तेरा हम्म ट्वेंटी वीस हा ट्वेंटी सेवन
हो. हा. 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 हम्म. हम्म. दोन तारखेला कोणता वार येईल जानेवारी महिन्यात दोन हजार सव्वीस ला?
फ्रायडे, फ्राय फ्राय शुक्रवार.
शुक्रवार.
हम्म.
तुम्ही आठवी शिकलेत आणि तुम्हाला इंग्लिश कसं काय येते?
येते.
कसं इंग्लिश होती का तुमच्या वेळेस?
हो. हो.
होती का?
होय.
तर जानेवारी महिन्यामध्ये चोवीस तारीख कोणत्या वारी येते?
सॅटरडे, शनिवार.
शनिवारी.
आपण या ठिकाणी बघू शकतोय, हा जानेवारी महिना दोन हजार सव्वीसचा. या ठिकाणी तारीख बरोबर सांगितली आहे त्यांनी, नोव्हेंबर पंचवीस.
हा, हो.
तर त्याच्यामध्ये बारा तारीख, बारा तारीख अ, कोणत्या वारी आहे?
हं. वेन्सडे, बुधवार बारा.
आपण या ठिकाणी बघू शकतोय, या ठिकाणी बुधवार बारा तारीख बरोबर आलेली आहे. डिसेंबर महिना दोन हजार पंचवीस, दत्त जयंती येते चार तारखेला.
हं.
तर दोन हजार सव्वीस डिसेंबर मध्ये दत्त जयंती किती तारखेला असेल? असेल अ, लीप वर्ष कधी येतं माहिती का तुम्हाला?
बारा तारीख. तीन वर्षाच्या नंतर.
तीन वर्षाच्या नंतर.
हा.
म्हणजे लीप वर्ष म्हणजे नक्की काय असतं?
फेब्रुवारी महिना हा अठ्ठावीस दिवसाचा असतो ना, तो लीप वर्ष आल्यानंतर एकोणतीस होतं, एवढाच आहे याच्या.
हम्म. आता लीप वर्ष कोणते कोणते आहेत?
दोन हजार सव्वीस साली लीप वर्ष.
आत्ताच.
हो.
तर आपण बघितलं, ही जी क्रिया आहे ही एक गणिती क्रिया आहे आणि गणिती क्रिया करत असताना याच्यातून जी आकडेमोड आहे ती समोर येत असते. जो नॉर्मल माणूस आहे त्याला या आकडेमोडी जमत नाहीत, परंतु जे हे मामा आहेत त्यांना आठवी शिक्षण झालेलं असताना, आठवी शिक्षण झालेलं आहे ना तुमचं, आठवी शिक्षण झालेलं असताना देखील हे तात्काळ जमतंय.
हो.
पाड्यांवर हे सगळं काय अवलंबून आहे, ते पाडे देखील त्यांचे पाठ आहेत. त्याच्यानंतर पावकी असेल, निमकी असेल, हे देखील ही त्यांची पाठ आहे, त्याच्यामुळे त्यांना हे जमतंय. आणि त्यांना विचारलं तुम्ही कसं करताय हे, ते ते काय सांग सांगत नाहीयेत आता सध्या. बाळूमामा, धन्यवाद तुम्ही आमच्याशी बोलल्याबद्दल.
धन्यवाद.
धन्यवाद.